मित्रांनो, स्वागत आहे तुमचं thet varta चॅनलमध्ये. आज आपण एक महत्वाचा आणि संवेदनशील विषय घेऊन आलो आहोत, SC आरक्षण आणि आंबेडकरी समाजाचा विकास. भारताच्या संविधानाने शेड्यूल कास्ट समाजाला आरक्षण दिलं, परंतु एससी समाजामध्येच विविध जाती आहेत. त्यापैकी आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात पुढे गेला, कारण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शिक्षणाचा आणि विज्ञानाचा मार्ग स्वीकारला. पण शेड्यूल कास्टमधील इतर काही जाती जुन्या कर्मकांडात अडकून राहिल्या, शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे विकासात त्यांची गती मंदावली. आज परिस्थिती अशी आहे की काही जाती आंबेडकरी समाजालाच दोष देतात की आरक्षणाचे फायदे फक्त त्यांनीच घेतले, पण ही एकतर्फी समजूत आहे. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मार्ग सर्व समाजासाठी खुला आहे. जर सर्व एससी समाजाने एकजुटीने शिक्षण, विज्ञान आणि जागृतीचा मार्ग स्वीकारला तर प्रगती सर्वांची समान होईल. म्हणजेच दोषारोप न करता आंबेडकरी समाजाच्या प्रगतीतून प्रेरणा घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. शेवटी आरक्षण ही संधी आहे, पण त्या संधीचा उपयोग करणं हे आपल्याच हाती आहे. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा thet varta. धन्यवाद.